बाणेर बीट मार्शलचा लाचखोरीचा प्रकार ताजा असतानाच येरवडा पोलीस ठाण्यातील दोन पोलिसांचा कारनामा समोर आलाय. या दोघांनी एका तरुणाला धमकावून त्याच्याकडे 50,000 रुपये मागितलेत. तो हात जोडून विनंती करत होता, अहो माझी चूक काय आहे हे तरी सांगा. परंतु त्याला पोलिसांनी चौकीसमोर उभं करून ठेवलं. तू आम्हाला 20,000 रुपये तरी दे, नाहीतर तुला सोडणार नाही, असे म्हणत खाकीचा रुबाब झाडत दरडावलं. त्यामुळे पोलीस नव्हे हे तर खंडणीखोर असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. दरम्यान तरुणाने प्रसंगावधान राखत आपल्या मामालाही माहिती दिली. त्यांनी तरुणाला कोणताही पैसे न घेता कट त्यांनी तरुणाला कोणालाही पैसे न देता थेट येरवडा पोलीस ठाणे गाठण्यास सांगितलं. त्यानंतर तरुणाने पैसे मागणाऱ्या दोन पोलिसांच्या विरुद्ध तक्रार दिली. मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार तरुण हा टिंगरेनगर येथे राहणारा असून तो कॉलेजमध्ये शिकतोय. गुरुवारी दिनांक 24 रोजी वैद्यकीय उपचारासाठी तो कॉमर्स झोन येरवडा येथील एका डॉक्टरकडे आला होता. काम झाल्यानंतर तो बाहेर पडला. तरुणाला त्याची मैत्रीण भेटली आणि त्यावेळी सायंकाळचे 5 वाजले होते. तरुण आणि त्याची मैत्रीण दोघे चारचाकी गाडीत बसून गप्पा मारत होते. यावेळी एक पोलीस दुचाकीवरून आला. त्याने दोघांची कोणत्याही प्रकारची खात्री न करता, तुम्ही दोघे या ठिकाणी अश्लील चाळे करत आहात, मला 50,000 रुपये द्या, नाहीतर तुमच्यावर कारवाई करतो, असे धमकावले. साहेब, आम्ही गाडीत बोलत बसलोय, असे तरुणांनी सांगितले. पैसे मागणाऱ्या पोलिसाने फोन करून दुसऱ्या एका पोलिसाला बोलावून घेतले. त्याने देखील तरुणाला धमकावत तुला आम्हाला पैसे द्यावेच लागतील, नाहीतर तुमच्या दोघांवर कारवाई होईल असं म्हटले. दोघांना तरुणाने त्यांची नावे विचारली, परंतु त्यांनी आपली नावे सांगितली नाहीत. हा प्रकार पाहून तरुणाची मैत्रीण घाबरली होती. सुरुवातीला 50,000 रुपयांची मागणी केलेल्या पोलिसाने तरुणाकडे पुन्हा 20,000 रुपये मागितले. तरुणाने पैसे देण्यास नकार देत त्याच्या मामाला हा प्रकार फोनद्वारे सांगितला. तरुणाला गाडी जप्त करण्याची धमकी देत पोलिसांनी पैसे मागितले. तरुणाला दोघांनी जेल रोड पोलीस चौकीबाहेर थांबवून ठेवले. त्याची गाडी चौकीला घेऊन आले. तरुणाच्या मामाने येरवडा पोलीस ठाण्यात त्याला बोलावून घेतले. तोपर्यंत हा पोलिसांकडून पैसे मागण्याचा प्रकार येरवडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके यांच्यापर्यंत पोहोचला होता. त्यांनी तरुणाची तक्रार दाखल करून घेतली. त्यावेळी तरुणाला समजले की या दोन पोलिसांची नावे पोलीस शिपाई दयानंद कदम आणि अविनाश देठे अशी आहेत. दोघे तपास पथकात काम करत असल्याची माहिती आहे. तरुण तरुणीला धमकावून पैसे उकळून पाहणारे असे पोलीस काय कामाचे, असा सवाल नागरिक उपस्थित करतायत. तरुण तरुणीला धमकावून त्यांना कारवाईचा धाक दाखवत ब्लॅकमेलिंग करत पोलीसच जर खंडणी उकळू लागले तर तक्रार करायची कोणाकडे, हा देखील मोठा प्रश्न आहे. संबंधित तरुणाने न घाबरता थेट पोलीस ठाण्यात तक्रार केली म्हणून दोन पोलिसांचा हा पराक्रम पुढे आला. अन्यथा आतापर्यंत त्यांनी अशा प्रकारे किती जणांना आपले सावज बनवले असेल हे शोधण्याची गरज आहे.
जनतेच्या रक्षकांचा हा भक्षणाचा प्रकार संताप आणणारा असल्याचं दिसून येत आहे. संबंधित तरुणाने आमच्याकडे याबाबत तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार त्याचा जबाब देखील घेण्यात आला असून दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांचा अहवाल वरिष्ठांकडे पाठवून देण्यात आला आहे, अशी माहिती येरवडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके यांनी सांगितलंय.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.